कोल्हापुरात राजकीय भूकंप होणार असं वक्तव्य केलंय शिंदेंच्या शिवसेनेचे नेते राजेश क्षीरसागर यांनी. कोल्हापुरातील मोठे नेते शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असा दावा राजेश क्षीरसागर यांनी केलेला आहे. विधानसभा निवडणुकीत कोल्हापुरातून शिवसेनेचे 6 आमदार निवडून आणणार असा विश्वास सुद्धा राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केला आहे.
संघ आहे.
म्हणून आपली शिवसेना.
आणि आम्ही सगळे एकत्र आहोत. इथंच नाही तर आमचे दुसरे जिल्हा प्रमुख तिथं राजे खान आहेत, तिथं पलीकडे रवी माने आहे, माजी खासदार sanjay mandlik चांगल्या पद्धतीने आमच्याबरोबर आहेत, खासदार dhairyasheel mane बरोबर आहेत, चंद्रदीप नरके आमच्याबरोबर आहेत आणि थोड्या दिवसात एक भूकंप आम्ही घडवणार आहे. चांगलं नेतृत्व आमच्याकडे येते पुन्हा. थोड्या दिवसात आपल्याला कळून चुकेल.
विधानसभा
विधानसभेमध्ये निश्चितपणे 6 सीट आम्ही परत निवडून आणणार. 2-3 भूकंप आम्ही घडवणार काही दिवसात, एवढं तुम्हाला सांगतो. 2-3 मतदारसंघामध्ये भूकंप झालेले आपल्याला दिसतील.